माझ्या मागची सनी ग. दारूवाल्याची बायको म्हणती, जाईल का बाई माझ्या मागची सनी ग, पितोय दारू माझा हा घरधनी ग, पितोय दारू माझा हा घरधनी ग. काय सांगू बाई माझी ही दैना, एक दिवस बिन पिण्याचा जायना, एक दिवस बिन पिण्याचा जायना. चटणी भाकर गुणान खायना, करतोय बडबड मुकाही रायना, करतोय बडबड मुकाही रायना. मारण्या वाचून रात्र जायना सुनी ग, मारण्या वाचून रात्र जायना सुनी ग, पितोय दारू माझा घरधनी ग, पितोय दारू माझा घरधनी ग. दिसायला दिसतोय साधा आणि भोळा, कप्पी मनाचा आतून काळा, कप्पी मनाचा आतून काळा. तरणी पाहून मारतोय डोळा, म्हातारा झाला पण जाईना चाळा, म्हातारा झाला पण जाईना चाळा. असा निघल म्हणून नव्हतं माझ्या मनी ग, असा निघल म्हणून नव्हतं माझ्या मनी ग, पितोय दारू माझा हा घरधनी ग, पितोय दारू माझा हा घरधनी ग. कशी पोसू.